Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जुन्या महापालिकेत आयुक्तांची अचानक झाडाझडती. जन्ममृत्यू नोंदणी विभागाचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर. आरोग्य अधिकाऱ्यांना आयुक्तांनी घेतले फैलावर, नागरिकांशी साधला संवाद. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी शुक्रवारी सकाळी जुन्या महापालिकेत अचानक भेट देऊन तपासणी केली. जन्ममृत्यू नोंदणी विभागाच्या कारभाराबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढल्याने त्यांनी या विभागात झाडाझडती घेतली. यात मोठा सावळा गोंधळ चव्हाट्यावर आलाय. अनेक अर्ज प्रलंबित असल्याचे आढळून आल्याने आयुक्त यशवंत डांगे यांनी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना चांगलेच फैलावर घेतले. तर या विभागात कामकाजाचे कोणतेही विभाजन नसल्याने त्यांनी जाब विचारलाय. नागरिकांचे अर्ज तात्काळ मार्गी लावा असे आदेश आयुक्त डांगे यांनी याप्रसंगी दिले. जुन्या महापालिकेत जन्ममृत्यू नोंदणी विभागाच्या कारभाराबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढल्याने आयुक्त डांगे यांनी शुक्रवारी अचानक या विभागात भेट दिली. त्यामुळे कर्मचाऱ्यांचीही चांगलीच धावपळ उडाली. काही कर्मचारी जागेवर उपस्थित नव्हते. काही नागरिक दाखल्यांच्या प्रतीक्षेत होते. आयुक्त यशवंत डांगे यांनी नागरिकांशी संवाद साधून तक्रारी ऐकून घेतल्यात. त्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांना त्यांनी धारेवर धरले. वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर बोरगे यांनाही त्यांनी खडे बोल सुनावले.
त्यांनी पावते करणं गरजेचं आहे सर. प्रभाग
नाही, तू तिथं भेट दिल्या पाहिजे ना प्रभागाला, हे असं करा, तसं करा, हे सांगितलं पाहिजे.
सकाळीच बोलवलं सकाळी.
माझं सेम चुकवलं होतं त्यांनी.
हा.
आईचं नाव चुकवलेलं डबल बीचं.
ते बाकीचे कुठे आहेत? कर्मचारी कुठे आहेत बाकी?
सर, वायाळ पण जेवायला गेलाय.
हा.
त्याच्यानंतर बाकीचे आपले दोन कर्मचारी जे आहेत, सकाळी आपला फोन आला होता.
मग त्यांना अल्टरनेट जाता येत नाही का? एकानं बारा वाजता जायचं, एकानं.
सर ते सर मी तुम्हाला सांगतो, तो वैराळ आणि तो भिंगारदेवी या दोघांवर कारवाई व्हायलाच पाहिजे सर.
हा. हा.
इतके बोगस लोक आहेत ना, त्यांच्यामुळे सगळ्या अडचणी निर्माण होतात.
त्यांना फोन करून बोलवून घे, चल लाव फोन.
हे नाही, हे दोघं तर आलाच नाही तो वैराळ सर.
भिंगार देवी वैराळला लाव फोन, माझ्याकडे दे फोन.
वैराळ होता.
भिंगार देवी.
भिंगारदेवी आला नाही सर, आणि त्याचा फोन पण तो स्विच ऑफ करून ठेवला.
भिंगार देवी बी आलं नाही, वैराळ आलं नाही, अजून कोण आहे इथं?
बाकी आलं सर, मग वायाळ आला. त्याच्यानंतर आता आपले जे डाटा एंट्री ऑपरेटर.
कुठं आहे ते वायाळ कुठं आहे?
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.